अमाय गमून नाही राहिलं गळ्या. काल रात्रीपासून ज्या पाण्यानं लावून तर लावूनच ठेवलंय, उघडाचं नावच नाही घेत. ह्या पाण्याच्यानं वावरात जाणं मुश्किल झालं. नाही वावरात जाऊ देत, नाही कोणते कामं करू देत. हा पाण्याच्यानं घुमाले नाही भेटून राहिलं मले. घरी बसू बसू बोर झाली ना मी 2-3 दिवसापासून. टीव्ही बी पाहतो म्हटलं तर काय दिवसभर काय टीव्हीच पाहत बसा काय बापा. पाहिन तर पाहिन, किती पाहिन, 1-2 घंटे. पण बाकी टाइम तर घुमा फिरायला पाहिजेच. आणि घरच्या घरी काही गमत नाही मले वावरात जाऊ नाही तर. कुठं जाव गड्या, मले तर काही सुचून नाही राहिलं. अमाय आता तर सगळ्या जणी घरीच आहे, पाण्याच्या ना कामाले नाही जात ना कुठं नाही. घरच्या घरी बसल्या बसल्या त्याही बोर झाल्या असन. काही ना काही केलंच पाहिजे ना आता. सगळ्या जणी घरी आहे, इकडे तिकडे कुठं कोणी जाऊन नाही राहिल्या. तर आता मस्त पार्टी केली पाहिजे घरच्या घरी. अरे वा, काय मस्त आयडिया सुचली मले. चाल गड्या आता मस्त पटकन चंद्रकलाच्या घरी जातो आणि तिलाही सांगतो मी झाली म्हणून बोर घरी राहू राहू, चला म्हणून मस्त पार्टी करू आपण. चला मग मित्रांनो, पाहू आता कायची पार्टी होते समोर. अन तुम्ही बी आमच्या पार्टीत या अन व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग आपण आता चंद्रकलाच्या घरी जाऊ. अमाय बबिताले सांगून देऊ का चंद्रकलाच्या घरी जाऊन राहिली म्हणून, नाही तर मग अजून म्हणून कुठं गेली आई कुठं गेली आई, सांगूनच देतो ना. बबिता, अ बबिता, मी चंद्रकलाच्या घरी जाऊन राहिली. ठीक आहे ना आई? हो पाहिजो मग, घर पाहिजो, लक्ष ठेवजो. हा येतो मी, लवकर येतो. हो हो चाल बाप्पा, जातो आता. अम्माय हे तर शांता मावशी होय, कुठं निघाली बापा तुरु तुरु, कुठं चालली गाई ना काय माहित, पटापट चालली गेली. चंद्रकला मावशीच्या घरी तर नाही जातीये. जाऊ काय मी बी तिच्याच माग, कायले गेली तर जाऊनच पाहतो ना आता मी मावशीच्या माग, कायले गेली काय नाही. तशी बी काय म्हणते घरी बसू बसू बोर झाली, चालले काले चाललीच जातो बसाले.
बोल ना शांताबाई, कशी काय आली?
अहो पिसाळून गेली मी घरच्या घरी राहू राहू, म्हणून म्हटलं चला चंद्रकलाच्या घरी जाऊन पाहतो. अहो माया डोक्यात ना एक विचार आला, सांग काय तुले?
सांग ना शांताबाई, सांग ना, कोणता विचार आला ना?
मी काय म्हणतो पाय, ह्या पाण्याच्या ना कोणी कामाले नाही जात, कोणी कुठं नाही जात, सगळ्या जणी मस्त घरी आहे. तर मी काय म्हणतो सगळ्या जणी मिळून मस्त पार्टी बनवू म्हटलं.
चांगली आयडिया आहे ना शांताबाई, पार्टी तर केलीच पाहिजे.
मावशी कोणत्या गोष्टी चालू आहे बाबा तुमच्या? पार्टी केली पाहिजे, पार्टी केली पाहिजे म्हणता. <laughs> माय तू कधी आली हो? आ कधी आली तू? लपू लपू गोष्टी ऐकतो आमच्या. <laughs> पायातही आवाज नाही करत, तशी येऊन चुपचाप उभी आहे आणि गोष्टी ऐकून राहिली.
<laughs> मी म्हटलं चला बा आता मावशीच्या मांग मांग जाऊन पहा म्हटलं, थोडीशी जासूसी करा मावशीची, कुठं जाते काय करते लक्ष नाही ठेवा लागत काय? अमाय माई जासूसी करतो तू, अन मी तुले कुठं दिसली येताना? <laughs> मले काय मावशी, मले बरोबर दिसत तू, माई नजरच टपून राहते ना तू यावर. कुठं जाते मावशी, कधी घरच्या बाहेर निघते, किती वाजता कुठं गेली काय नाही, सगळं बरोबर दिसते ना मले. म्हणूनच तर चष्मा लावून ठेवला मी ना मावशीवर नजर ठेवासाठी.
<laughs> चांगला आहे चांगला आहे. ये ना रुपा बस.
पार्टीच्या गोष्टी चालू होत्या ना तुमच्या, सांगा ना कोणती पार्टी होय काय पार्टी होय, मले बी घ्या बा तुमच्या पार्टीत. सांगतो ना सांगतो, तुले पूर्णच सांगतो. मी काय म्हणतो, आता घरी राहू राहू बोर झालो आपण, नाही वावरात झाले भेटत नाही कुठं झाले भेटत काही नाही, तर आता बोर झाल्यापेक्षा मस्त पार्टी करू असा माझा विचार आहे. <laughs> पार्टी, अच्छा घरच्या घरी पार्टी, तर मग बियरच्या बॉटल आणा लागल नाही काय मावशी?
<laughs> काय हो रुपा तुम्ही मजाक करता. सांग ना मग शांताबाई कायची पार्टी करायची तर?
अव साधी सुधी पार्टी करू आपण मस्त. मी काय म्हणतो, मस्त 10-10 20-20 रुपये जमा करू आणि मस्त भजे बनवू, गरम गरम भजे. असं थंड थंड वातावरण राहते तर मस्त गरम गरम भजे खाण्यात मजा येते, म्हणून म्हटलं 10-10 20-20 रुपये करून बेसन गिसन घेऊन घेऊ आणि मस्त गरम गरम बनवायचे आणि गरम गरम खावायचे. हो हो आयडिया चांगली आहे ना मावशी, भजेच बनवायचे ना मग, भजे आणि मिरच्या तळून घेऊ. अहो तर आपल्या मैत्रिणी आहे त्याला सांगा लागन ना, लता आहे, मंदा आहे, आशा आहे, हा सांगा नाही लागणार काय त्याले? आणि लता येईन तर लताले सांगू.
हो ना त्याले सांगा लागन ना. चालता काय मग सांगून देऊ त्याले त्याच्या घरी जाऊन. आम्ही पार्टी करून राहिलो म्हणा, येत असन तर या बा, सांगून द्याव नाही काय, ज्याले याच असन तो येईन, ज्याले नाही याच राहणार तो नाही येणार.
हो बरोबर आहे ना मावशी, सगळेले तर सांगितलं पाहिजेच, पण मी काय म्हणतो सगळेच्या घरी जाणं सांगणं काय एवढं झंझट मध्ये पडतं. सगळेले फोन लाव मावशी आणि इथंच बोलावून घे सगळेले, इथंच आहे म्हणा मी चंद्रकलाच्या घरी, तर पटकन या म्हणा, टाइम नका लावू. हो रुपा आयडिया तर चांगली आहे, आता कोणाकोणाच्या घरी जात बसतं नाही काय, आणि पाण्या पावसात घुमायला इच्छा नाही होत. नाही तर काय मग, पाण्या पावसाचं चिखल नाही ते बाहेर घुमायची इच्छा नाही होत, म्हणून म्हटलं सगळेले बोलावून घेऊ फोन लावून, आणि काय म्हणते आपला टाइमही वाचते.
हो गड्या लाव मग शांताबाई फोन आणि सांगून दे सगळेले.
हो हो लावतो लावतो. अमाय काय करते बापा प्रीती, फोन नाही उचलून राहिली.
हॅलो हा काकू बोला.
काय बोला म्हणतं, काय करून राहिली या? दोन फोन लावले तुले, आता उचलून राहिली.
काही नाही काकू काम करत होती, बोला ना.
अहो प्रीती मी काय म्हणतो, काम आहे येतं काय? ये बरं लवकर चंद्रकलाच्या घरी ये जो, तिथंच आहे मी, लवकर ये, टाइम नको लावू.
ठीक आहे ना, येतो येतो.
हो आताच येतो, टाइम नको लावू. हा
हो काकू येतो येतो, फोन ठेवतो आणि येतो.
बरं बरं ये मग.
अमाय कोणतं काम पडलं बाबा काकूले, काही अर्जंट असन म्हणूनच तर म्हणते लवकर ये लवकर ये. चाल बाबा जाऊन पाहतो.
मंदानं तर फोनच नाही उचलला. अहो रुपा, तुही भाव जाई तिले सांगजो, तिले आणजो आपल्या पार्टीत.
ठीक आहे ना मावशी, आणतो मी, आणतो तिले. अन लताबाईनं उचलला फोन?
लावतो ना आता, लताले फोन लावतो.
लाव ना मग मावशी. हॅलो, हा काकू बोला.
अहो बाई आशा, काय करून राहिली?
काही नाही काकू, बसली होती. बोला ना, काय म्हणता?
अहो बाई आशा, मी काय म्हणतो, मी चंद्रकलाच्या घरी आहे, तर तुम्ही दोघी जणी या बरं, पटकन या, टाइम नका लावू.
ठीक आहे ना काकू, येतो ना, आम्ही दोघी जणी येतो.
हो हो, ये बरं मग, आणि येता येता लताले घेऊन ये, लवकर ये जा, टाइम नको लावू.
नाही नाही काकू, टाइम नाही लावत, आली पटकन आली.
हो हो, ये मग. अमाय, ह्या दोघी येते का नाही येत व? आशाले फोन लावला तर लवकर येतो काकू म्हणत होती आणि येऊनच राहिली बापा.
हो नाही तर काय.
बापा बापा, किती लवकर आले हो तुम्ही.
या हो या, बसा.
बसा ना, बसा ना, हाय ना जागा बेडून, या बसा.
नाही नाही, बसा ना काकू, बसा तुम्ही.
आता तुम्हाला असा विचार आला असेल मनात त्या मनात का शांता मावशीनं एवढ्या घाई घाईनं काऊन बोलावलं आम्हाला, तर सांगतो मी. मी काय म्हणतो, आपण आता घरी राहू राहू झालो म्याळ, तर माई अशी इच्छा आहे का आपण मस्त सगळ्या जणी मिळून पार्टी केली पाहिजे. आयडिया तर चांगली आहे मावशी, केली पाहिजे ना पार्टी, काऊन नाही करू ना. हो, तर मी काय म्हणतो, जास्त महागाची पार्टी नाही करायची आपल्याला, साधी सुधीच पार्टी करू, कमी पैशात होईल तशी पार्टी करू.
ठीक आहे ना काकू, काय आहे मग पार्टीत?
काही नाही हो, भजे बनवू म्हटलं, मस्त थंडा थंडा माहोल आहे, गरम गरम भजे खायला चांगलं वाटते. चांगलं आहे ना काकू, बनवू ना मग, भजेच बनवू. आपण किती जणी आहे गड्या? आम्ही तिघीन, तुम्ही चौघे, 7 जणी आपण झालो, अन रुपाची भावजाई 8, अन बबिता 9, 9 जणी आहे आपण. तर 9 जणी आहे ना, तर 20-20 रुपये जमा करू, नाही काय वा? हो हो, 20-20 रुपये जमा करू, 180 रुपये होऊन जाते. तर तेवढ्या पैशात बेसन अन तेल, हो बेसन न तेल घेऊन घेऊ, मग हळद मीठ काय आपल्या घरचंही आणता येते, नाही काय? जास्त काय पैसे खर्च करायचे याच्यातच. हो ना काकू, आता हळद मिरची म्हणा कांदे म्हणा आपल्याच तर घरी राहते, नाही तर काय मग. एक एक जरी कांदा आणला आता 9 जणी ना, आपल्याजवळ 9 कांदे जमा होते, नाही काय? काय विकत आणा लागते. एक काम करू आपण, 9 जणी आहे ना तर 5 जणी आणन कांदे आणि चौघी जणी आणन आपापल्या घरून मिरच्या. 5 जणी आहे तर 2-2 कांदे घेऊन या, आणि ह्या चौघी जणी आहे तर थोडे थोडे मिरच्या घेऊन या तुम्ही, 5-6 5-6. गोडलिंबाचा पाला हे ते सगळं आणतो मी.
ठीक आहे ना काकू.
नाही तर काय मग, आता 180 रुपये होते तर तेवढ्या पैशात बेसन तेल आणि जिरं घेऊन घेऊ, जेवढं सामान होईल तेवढं.
मावशी हे तर सगळं ठरवलं, पण मेन हे आहे ना, कुठं पार्टी करायची, काय कोणाच्या घरी, ते तर सांगितलंच नाही.
अमाय हो हो, कोणाच्या घरी पार्टी करायची सांगा बरं, तुम्हीच सांगा. तुम्हाला कुठं करायची आहे पार्टी तुम्ही सांगा बा, आता तुम्ही निवडा जागा.
माया घरी तर नाही जमत बा आता, ते राहते तर दिवसानं.
हो ना मावशी, आता माणसं घरी घरीच आहे, जात नाही, आणि त्याच्या देखता कुठं पार्टी करत बसा. अशा ठिकाणी पार्टी करा लागन जिथं कोणी येत नाही ना जात नाही.
अहो मी काय म्हणतो, आता सगळ्याच्या घरी लेकरं आहे, हे आहे ते आहे, सगळ्याच्या घरी कोणी ना कोणी आहेच. मी काय म्हणतो, इथंच पार्टी करू ना मस्त चंद्रकला मावशीच्या घरी. कोणी येत नाही ना कोणी जात नाही, आणि लेकरं तर आहेच नाही मावशीच्या घरी.
अमाय हो हो, चांगलं आहे ना, इथंच तर पार्टी करणं होते आणि चुलही आहे मस्त, चुलीवर बनवून घेऊ भजे.
हो ना काकू, कायले गॅसवर बनवा लागते नाही, मस्त चूल मांडू, चूल पेटू आणि चुलीवरच भजे बनवू. ठीक आहे ना, तर माझ्या घरीच करू लेकाले पार्टी. जा मग तुम्ही आता पटापट पैसे आणून द्या शांताबाईजवळ.
काय हो मावशी, पहिलेच फोन करून सांगते ना 20 रुपये घेऊन या म्हणून, आणखी जाणं येणं. अमाय आता प्लॅनिंग करायच्या पहिले कशी काय सांगन मी 10 रुपये घेऊन या आणि 20 रुपये घेऊन या, प्लॅनिंग केल्यावरच सांगन ना पैसे आणाले. बरं जाऊ द्या, मी माझ्याजवळचे जे पैसे त्या पैशाने घेऊन येतो, तुम्ही मला देऊन दे जा 20-20 रुपये. आणि कांदे मिरच्या घेऊन या आपापल्या घरून, बाकी गोडलिंबाचा पाला हे ते सगळं आणतो मी. ठीक आहे ना, आणून देतो आम्ही पैसे.
ठीक आहे काकू, मी आणून देतो पैसे.
जा मग पटापट सामान घेऊन घ्या आणि कांदे मिरच्या कापायला लागा, नाही काय?
हो हो. अमाय शांताबाई कुठं राहिली बापा? लवकर येतो म्हणत होती दुकानातून ना, येऊनच राहिली.
बबिता वहिनी, कुठं टाकली तुमची सासू?
<laughs> रुपाताई आता मला काय माहित आई कुठं अटकली तर, मी तर किती वेळची इथंच आहे.
हो ना, पा बरं, आपण ना सगळं तयार करून ठेवलं मटेरियल.
दुकानवाले घरी आहे का नाही आहे?
घरीच असेल ना प्रीती ताई, अशा पावसात कुठं जाईन घुमाले?
काकूले आले टाइम झाला ना, म्हणून म्हटलं गेले सन बा बाहेर, त्याच्यानं टाइम झाला याले.
<laughs> झोपले असं नाही तर. अमाय का हो सुभाष भाऊले झोपायला लावता तर कोणी बाहेर पाठवता, आता आपल्याला काय माहित कुठं गेले ना काय गेले. आता मावशी आल्यावरच सांगन काऊन टाइम झाला तर याले. <coughs>
आली ना, आली ना शांताबाई.
हो आवाज आला.
शांताबाई लय वेळ लावला सामान आणाले.
अहो काही नाही, येत होती तर सुभाषची माय भेटली, बोलायला लागली, बाई शांता काय झालं होतं, कशी आता तुझी तब्येत हे न ते. मग आता बोलता बोलता मी कशी काय येईन, नाही तर मग म्हणून मले पाय बा बोलता तर बोलत नाही, चालली गेली. म्हणून म्हटलं चला 5 मिनिट बोलूनच घ्या. ते बोलत होती, मग तिची सून आली, त्याच्यातच माये 15 मिनिट गेले. झालं काय तुमचं सगळं कापकूप करून ठेवलं काय?
हो ना मावशी, आता वाटच पाहणं चालू आहे, कधी येते मावशी, कधी येते मावशी. मी म्हटलं आणते म्हटलं आता मावशी डोक्यावर दुकान उचलून.
काय हो काही बोलता तू तर. घ्या ना मग, आणलं ना बेसन गिसन आणलं, भिजवा मग आता पटापट अन लागा भजे काढाले. कोण काढते मग भजे? प्रीती काढतं काय मग भजे? काढा, कोण काढते तर.
काय काकू नेहमी नेहमी मलेच म्हणता, पा ना कोणी नवीन पा बरं. हा मायाचे भजे खाल्ले तुम्ही, या रुपाले काढायला लावा, रुपा आहे ना अशा आहे.
अमाय, माय हातचे बी तर भजे खाल्ले तुम्ही, नवीन पानं कोणाला तरी. कोण काढते आज भजे?
मी काय म्हणतो, हे आहे ना आपली वहिनी बबिता वहिनी अन राधा, दोघी जणी. अमाय, कायचा ठसका लागला बाबा मले आत्ताच्या आत्ता.
हो हो मंदाताई आहे ना, बबिता वहिनी आणि राधा.
ठीक आहे ना बाप्पा, बनवतो ना, बनवतो आम्ही बनवतो.
ठीक आहे ना ताई, चला मग आपण दोघी जणी बनवू. बरं बरं चला मग, मी चूल गिल पेटून देतो तुम्हाला.
जा मग चंद्रकला, चूल पेटव आणि मी बेसन भिजून घेतो भजेसाठी.
हो हो शांताबाई, चाल ना मग. घ्या मग बनवा आता भजे. इस्तही पेटवलं आणि कढई ठेवली चुलीवर. तेल गरम होऊ द्या आणि बरोबर हिशोबानं काढजा. गरम गरम तेल राहते, एकामेकाच्या अंगावर घे नका उडव जा.
नाही नाही मामी, बरोबर काढतो ना. काढता मग, बरोबर काढजा. एक जण टाका आणि एक जण काढा. हो आई.
काढा मग भजे, आम्ही बाहेर बसतो. हो हो काकू, काढतो ना. चाल मग शांताबाई, झालं ना आता आपलं काम, काढते आता ह्या पोरी.
हो हो, चल ना चल, बाहेर बसू. राधा, तू टाकतं का काढतं?
काढतो ना ताई मी, टाका तुम्ही.
बरं बरं ठीक आहे. झालं काय गळ्या तेल गरम? नाही व्हायचं आहे अजून. आत्ता लागलं चांगलं इस्ता, आत्ता पकून राहिले भजे. हो ताई, पहिल्यांदा भजे काढले तर तेल बरोबर गरम झालंच नाही, आता मस्त पकून राहिले भजे.
हो हो.
वहिनी, किती राहिले अजून भजे काढायचे? हा काय टाइम लागन नाही.
काढणं चालू आहे ताई आता.
माझ्या तोंडाला तर पाणी सुटून राहिलं, असं वाटते कधी खातो ना कधी नाही.
घ्या ना तर ताई, टेस्ट करून पहा ना कसे झाले भजे, सांगा.
खाऊन पाहू काय गळ्या एक दोन? खाऊनच पाहतो ना आता, मायकून काही राहिलं होऊन नाही राहिलं. तुम्ही इकडे भजे काढून राहिले आणि बाहेर मस्त सुगंध येऊन राहिला भजेचा. असं वाटते कधी घेतो आणि कधी खातो.
<laughs> हो काय ताई, खाऊन पहा ना मग ताई आणि सांगा कसे बनले भजे.
भजेले पाहून तर असं वाटते का चांगलेच बनले असन भजे.
टेस्ट करून बी सांगून द्या आता.
बरं बरं, सांगूनच देतो ना कसे झाले काय झाले.
हो, पहा म्हटलं तिखट मीठ बरोबर आहे का नाही आहे.
तिखट मीठ तर बरोबरच राहिले पाहिजे. मावशीनं भिजवलं ना भज्यात.
हो काकू न भिजवला.
चाल बापा, टेस्ट करूनच पाहतो. अरे वा, एक नंबर, एक नंबर बनले भजे.
खरंच रुपा ताई, चांगले बनले काय भजे?
हो हो, चांगले बनले भजे. अन राधा, पाहिजो बरोबर काढजो, कच्चे नको काढू आणि हे जास्त जाळू नको. पकले म्हणजे बरोबर काढून घेत जाय.
काऊन ताई, जळले काय भजे?
नाही नाही, भजे गिजे जळले ना, मस्त निघाले ना. असेच उद्या मस्त गोल्डन गोल्डन आणि काढून घेत जाय.
हो ताई, नाही जळत ना, मी बरोबर काढतो पकले म्हणजे.
बरं ठीक आहे मग, काढा मग भजे. भजे बनले म्हणजे आवाज देता.
हो हो ताई.
बाई बबिता, किती राहिले अजून भजे काढायचे?
थोडेसे राहिले मामी.
थोडेसे राहिले काय? दे ना मग काढतो.
नाही नाही, राहू द्या ना, काढतो ना आता, थोडेसे तर राहिले. बसा ना तुम्ही बाहेर बसा, थोडेसेच राहिले आता.
नाही व, चुलीजवळ बसू बसू बी गरम होते ना, म्हणून म्हटलं द्या बा काढतो मी.
नाही नाही, काढतो ना आम्ही.
बरं काढा, अन काड्या गिड्या इथंच आहे, लागन तर लाव जा.
हो हो, आता काढ्या तर नाही लागत म्हणा, होते ना एवढ्याच काळात होते काढून.
बरं बरं काढा मग.
बबिता ताई, बाहेर म्हटलं सगळ्या जणी भजेचीच वाट पाहून राहिले नाही, कधी बनते भजे, कधी बनते भजे आणि कधी आम्ही खातो. <laughs> हो ना, आता काय थोडेसे राहिले मग झालं. घ्या ना, खा ना खा.
खाऊनच तर राहिले.
भजे गिजे मस्त बनले बा, मस्त बनले काकू, एक नंबर बनले भजे. मीठ अन तिखट बरोबर आहे.
मग भिजवलं कोणा बेसनाचं? मी ना भिजवलं ना, माया काम एकदम बरोबर राहते, मला अंदाज समजते ना किती बेसनाले किती मीठ पाहिजे ना किती तिखट पाहिजे. हो मावशी, चांगले बनले ना भजे.
<laughs> अमाय फक्त काकूचीच तारीफ करता काय? आ वहिनीची अन राधाची तारीफ करा ना, त्याने तर बनवले भजे, त्या दोघीनं भजे बनवले ना आपल्यासाठी, त्याची तारीफ करा. मस्त काढले, मस्त काढले.
हो वहिनी, चांगले काढले ना भजे. राधा मस्त काढले बाई.
Thank you ताई.
घ्या हो, खा बरं, आणि अजून लागन तर अजून घे जा.
<laughs> शांता मावशी, मिरच्या पाहिजे का मिरच्या?
<laughs> नाही नाही बाप्पा, मले मिरच्या नाही पाहिजे, मले कायले दिले मिरच्या, मी नाही खात बाप्पा, मले खायच्याच नाही आहे ना आता मिरच्या.
<laughs> नाही पाहिजे ना, त्या दिवशी समोसे सोबत खाल्ले मिरच्या, आता म्हटलं आता भजे काढले तर भजे सोबत घेऊन घ्या 10-12.
नाही बाप्पा, नाव नको काढू मले, मी तर कानाले खडा लावतो पण मिरची नाही खात आता. तरी तर मले देऊन दिल्या बाप्पा 2 मिरच्या. मजा कडून राहिली नाही हो रुपा?
<laughs> हो मावशी, मजाक करून राहिले.
काही असो मावशी, पार्टी मस्त जमली आपली. नाही तर काय मग, मस्त जमली ना पार्टी घरच्या घरी, अन स्वस्त्यात सस्ती पार्टी, नाही जास्त खर्च लागला.
हो ना काकू, नाही तर काय आतापर्यंत कोणी झोपले राहिले असते, कोणी टीव्ही पाहत राहिले असते.
शांता मावशीच्या ना आजचा दिवस मस्त गेला आपला, नाही का? मनोरंजन झालं, नाही तर बोरिंग दिवस गेला असता, आता पार्टी नसती राहिली तर.
हो ना ताई, चांगलं वाटलं पण मला तुमच्या पार्टीत येऊन. हो ना राधा, आमच्या काय अशाच पार्ट्या चालू राहते, येत जाय तू बी. येत जाईन ना ताई, सांगत जा फक्त मले. अरे वा, काहून नाही, आता गावातच राहतो तू तर सांगत जाईन ना तुले. खा ना हो गोष्ट मी हो गोष्टीच करून राहिले, खा ना, संपले पाहिजे ना भजे, खा बरं.
<laughs> किती खाल लावतं मावशी पोटभर, आ जेवणासाठी जागा नाही राहिली पाहिजे म्हणतं काय?
नाही तर काय मग, काय ले भजेच खाऊन घ्या ना पोटभर, जेवण करायचं काम नाही, संध्याकाळी जेवण काही करू नका.
<laughs> हाव काय.
हत्तीची बहीण ह्या दोघी जणी गेल्या कुठं? सासा सुनी दोघी गायब आहे ना, कुठं गेल्या काय नाही सांगून नाही जात ना काही नाही. अन मोबाईल तर मोबाईल घरीच आहे दोघीचा, गेल्या कुठं पण ह्या?
बाहेर तर नसन गेल्या, गावातच गेल्या असन कोणाच्या घरी. नाही तर बाहेर गेल्या असत्या कुठं बाजारा बाजारा तर कुलूप लावून गेल्या असत्या. कुलूप नाही लावलं त्यानं, म्हणजे गावातच आहे. कोणाच्या घरी गेल्या असन? चंद्रकलाच्या घरी. चंद्रकलाच्या घरी जाऊ शकते, जाऊन पाहू काय? हो, तिथंच असन ना. चालले काले, जाऊनच पाहतो. अरे वा रे वा, मस्त पार्टी चालू आहे ना तुमची तर. आ? मस्त पार्टी चालू आहे, आम्हाला सांगत नाही काही नाही, एकटे एकटे करत जा पार्टी.
<laughs> अहो आता तुम्ही तर नेहमीच पार्टी करता, आम्ही नाही करू काय?
चंद्रकला चांगला आहे ना, मस्त. तुम्ही तुम्ही पार्टी करा नाही बाया बाया, आणि आम्ही.
भाऊजी आता तुम्ही काय, तुमची पार्टी आता हाय फाय राहते बा, आमची पार्टी काय सस्ती पार्टी आहे.
कशी असो ना, पण आम्हाला तर सांगत जा.
ठीक आहे ना भाऊजी, आता पुढच्या वेळेस सांगन. या ना मग बसा, घ्या भजे खा, भजे बनवले बा.
नाही नाही, खान तुम्ही खा. मी सहज आलो होतो बबिताले आणि शांताले पाहिले. मी म्हटलं कुठं गेल्या, लय वेळचा पाहूनच राहिलो मी यायले, कुठं गेल्या कुठं गेल्या. मोबाईल बी घरीच ठेवला शांतानं. चला म्हटलं आता चंद्रकलाच्या घरी जाऊनच पाहतो.
हा काय, बसा ना मग भाऊजी, घ्या ना भजे. रुपा दे ना ते प्लेट आहे ना तुझ्या समोरची, देऊन दे, तेच प्लेट दे.
नाही नाही, तुमच्या लेडीजमध्ये मी काय करू, खा खा तुम्ही करा पार्टी. ठीक आहे, येतो मग शांता घरी पार्टी झाल्यावर.
बरं बरं ठीक आहे, येतो ना.
हो हो, करा मग करा, आरामात पार्टी करा.
<laughs> गेले भाऊजी.
चला मग मित्रांनो, तुम्ही बी या बा मस्त गरम गरम भजे खाले.